नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरीचे सार. कोथिंबीरमुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तसेच शरीराचा थकवा जाऊन उत्साह वाढवण्यासाठी मदत होते. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. इथे आपण एक वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्यामध्ये घालण्यासाठी कढीपत्ता घेतला आहे, अर्धी वाटी ओले खोबरे घेतले आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, चवीसाठी गूळ घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा मोहरी घेतली आहे, एक चमचा चिंचेचा कोळ घेतला आहे, चवीसाठी मीठ घेतलेला आहे आणि चिमूटभर हिंग घेतलेला आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामधून वाटण बारीक करून घेऊयात. त्यामध्ये आपण हिरवी मिरची, खोबरं आणि घेतलेला कोथिंबीरमधून अर्धी कोथिंबीर आपण बारीक करून घेणार आहोत. बारीक करताना थोडंसं पाणी वापरलं तरीही चालेल. बारीक केलेलं वाटण आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता आपण फोडणी देऊन घेऊयात. कढई गरम झाली की त्यामध्ये फोडणीसाठी तूप घालून घेऊयात. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये फोडणीसाठी मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा. तसेच त्यामध्ये घेतलेलं हिंग पण घालून घेऊयात. आता आपण त्यामध्ये बारीक केलेलं वाटण आहे ते घालून घेऊयात. एक ते दोन मिनिटं वाटण चांगलं परतून घ्यायचं. वाटण चांगलं परतून झालं की आता आपण त्यामध्ये घेतलेलं हळद आहे ते घालून घेऊयात. तसेच त्यामध्ये चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं. हे सर्व चांगले एकदा मिक्स करून घेऊयात. चांगलं मिक्स करून झालं की आता आपण त्यामध्ये लागेल तेवढं पाणी घालून घ्यायचं. साधारणपणे इथे आपण एक ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. हे सर्व चांगले एकदा हलवून घ्यायचं. आता आपण त्यामध्ये चिंचेचा कोळ आहे तो घालून घेऊयात. तसेच त्यामध्ये चवीसाठी थोडासा गूळ पण घालून घ्यायचा. हे सर्व चांगले एकदा मिक्स करून घ्यायचं. हे सर्व चांगले एकदा हलवून झालं की त्यामध्ये घेतलेली जी कोथिंबीर आहे ते आपण घालून घेऊयात आणि बारीक गॅसवरती त्याला चांगली उकळी होऊन द्यायची. तुम्ही पाहू शकता सारला चांगली उकळी आलेली आहे. अशा प्रकारे आपलं कोथिंबीरीचं सार बनून तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने झटपट असं आंबट गोड तिखट अशा चवीचं आपलं कोथिंबीरीचं सार बनून तयार झालेलं आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडले चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.